श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, यावर्षी श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, कोणत्या तारखेपासून श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे, त्याचबरोबर यावर्षी श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार किती आहे, 4 आहेत की 5 आहेत, त्याबरोबर कोणत्या श्रावण सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे, महत्त्व काय श्रावण महिन्याचे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याला फार धार्मिक महत्त्व आहे. त्यानुसार जुलै महिन्याच्या शेवटी म्हणजेच येत्या 25 जुलैपासून श्रावणाला सुरुवात होते. श्रावणामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन असे अनेक सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे श्रावणात प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे. उत्तर भारतातील पंचांगानुसार आषाढी पौर्णिमेपासूनच उत्तर भारतामध्ये श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आषाढीमधील अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होतो. महाराष्ट्रामध्ये मराठी पंचांगात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा, धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे उत्तरेकडील श्रावण महिना लवकर सुरू होतो, तर महाराष्ट्रात तो साधारणपणे 15 दिवसांनी सुरू होतो. तर आपल्या महाराष्ट्रात म्हणजे मराठी पंचांगानुसार आषाढी अमावस्या किंवा तिला आपण दीप अमावस्या सुद्धा म्हणत असतो, ती आहे 24 जुलै 2025 रोजी. यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात 25 जुलै 2025 पासनं ते 23 ऑगस्टपर्यंत श्रावण महिना असणार आहे. या श्रावणामध्ये आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. अनेक लोक उपवास करतात, भगवान शंकरांची पूजा करतात. मनोभावे भगवान शंकरांची पूजा केल्यावर ते त्याचं लवकरात लवकर आपल्याला फळ मिळत असते, कारण हा महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारला अत्यंत महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील सोमवारला श्रावणी सोमवार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी शंकरांची विशेष पूजा केली जाते. तर बघा, यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहेत. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजे शंकरांच्या पिंडीवर आपल्याला शिवामूठ सुद्धा अर्पण करायचे आहे. ते वेगवेगळे धान्य आपण अर्पण करत असतो, याची परंपरा आहे. याचप्रमाणे श्रावण महिन्यात महिलांना आनंदाचा सण म्हणजेच मंगळागौरी सुद्धा ही तिथी सुद्धा असते. यंदा पहिला श्रावणी सोमवार 28 जुलैला असून चौथा श्रावण सोमवार 18 ऑगस्टला आहे. श्रावणी सोमवार महादेवाला त्या त्या दिवशी आपल्याला धान्य अर्पण करायचे आहे. त्यामध्येच पहिला सोमवार जो आहे तो 28 जुलै 2025 रोजी आहे. या दिवशी शिवामूठ जे आहे ते तांदूळ असतं. या दिवशी आपल्याला तांदळांची शिवामूठ जे आहे ते भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. यानंतर दुसरा सोमवार आहे 4 ऑगस्ट 2025 रोजी.
त्या दिवशी शिवामूठ आहे तीळ. त्यानंतर तिसरा सोमवार आहे 11 ऑगस्ट 2025 रोजी. या दिवशी शिवामूठ आहे ते म्हणजेच मूग. यानंतर चौथा सोमवार जो आहे तो 18 ऑगस्ट 2025 रोजी असून या दिवशी शिवामूठ आहे जव. तर अशा प्रकारे 2025 मध्ये श्रावणी सोमवार जे आहे ते 4 आहे आणि या चारही दिवसांना आपल्याला वेगवेगळ्या धान्यांची शिवामूठ अर्पण करायची आहे आणि भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होऊ शकते अशी पौराणिक मान्यता आहे. भगवान शंकरांची आपल्यावर कृपादृष्टी राहणे असा सुद्धा समज आहे. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारीच नाही तर काही जण श्रावणी शनिवारची उपवास सुद्धा धरतात. भगवान शंकरांना श्रावण महिना जो आहे तो फार प्रिय आहे, त्यामुळेच या महिन्याचं महत्त्व सुद्धा फार आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना मानला जातो. श्रावणात अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. हा महिना भगवान शंकरांना समर्पित असल्या कारणाने अनेक व्रत वैकल्य उपवास केले जातात. असं म्हणतात की भगवान शंकरांची मनोभावे पूजा केल्यास आपल्यावर शंकरांची विशेष कृपा राहते. तसेच श्रावण महिन्याचं महत्त्व काय तर बघा, श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात मंगळागौरी पूजन, नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा यासारखे सण उत्सव जे आहे ते साजरे केले जातात. यामुळेच या महिन्याला विशेष महत्त्व दिलं आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकरांच्या उपासनेला महत्त्व आहे. याशिवाय काही सण आहेत जे आपल्या पर्यावरणाचा विचार करून त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचेही सण या महिन्यामध्ये असतात. त्यामुळे या महिन्याचं महत्त्व आणखी वाढतं. तर अशा प्रकारे आपल्याला श्रावणामध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर श्रावणातील जे व्रत आहे ते केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते असा सुद्धा समज आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगावर ते पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध हे सर्व अर्पण करण्याची परंपरा सुद्धा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात अशी सुद्धा धारणा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर आता या महिन्यामध्ये आपल्याला काय काय सेवा करायची आहे, कोणत्या कोणत्या स्रोतांचे, मंत्रांचे, त्याचबरोबर कोणत्या ग्रंथांचे आपल्याला पठण करायचे आहे याबद्दल सुद्धा लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ सुद्धा येईल. त्याचबरोबर आपल्या घरच्या घरी शिवपिंडीवर ते रुद्राभिषेक कसा करायचा आहे, कोणते स्तोत्र मंत्र म्हणून आपल्याला तो रुद्राभिषेक करायचा असतो, ही अतिउच्च कोटीची भगवान शंकरांची सेवा असते. ही आपल्याला आपल्या घरच्या घरीच करायची आहे. याबद्दल सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकर येईल. तर अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे, व्रत वैकल्य करायचे आहे, ग्रंथांचे पठण करायचे आहे, सेवा करायची आहे, स्तोत्रांचे मंत्रांचे पठण करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.